नमस्कार, आज 18 सप्टेंबर 2024 आणि महाराष्ट्रामध्ये 20 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु 20 सप्टेंबरलाच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल अशी शक्यता कमी आहे. या संदर्भात जर आपण बघितलं तर हा जो पाऊस असेल तर हा पूर्वेकडून पश्चिमेकडे येणार आहे, म्हणजेच विदर्भापासून आणि दक्षिण मराठवाड्यापासून उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाड्याकडे सरकणार आहे. तर 20 सप्टेंबरला जी पावसाची शक्यता असेल तर ती विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी जास्तीत जास्त 20 सप्टेंबरला शक्यता असणार आहे या संपूर्ण ठिकाणी. आणि असं नाही की 20 सप्टेंबरला बाकी ठिकाणी पाऊस होणार नाही, तर जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे आणि जळगाव, त्यासोबत बुलढाणा आणि अकोल्यामध्ये देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज असेल, परंतु व्याप्ती खूप कमी असेल, थोड्याफार गावासाठी हा पाऊस देण्याचा अंदाज आहे. त्यानंतर 21 तारखेला पाऊस अजून पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अहमदनगर, त्यासोबत सांगली, सोलापूर या ठिकाणी देखील हा पाऊस सुरू होणार आहे. या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असेल. परंतु तिथून पुढे नाशिक, धुळे या ठिकाणी आणि पुण्याच्या विभागामध्ये पाऊस जो असेल तर थोडासा काहीसा उशिराने या ठिकाणी पोहोचण्याचा अंदाज आहे. या संदर्भाची माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील शेतकऱ्यांना दिलेली आहे की 20-21 तारखेला जर तुमच्याकडे पाऊस नाही झाला तर तुम्ही म्हणता तुम्ही दिलेल्या अंदाजाप्रमाणे पाऊस नाही झाला, त्याचं कारण देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर हे सशक्त सिस्टम पूर्णपणे बाष्प घेऊन जाऊ शकलं नाही तर या ठिकाणी पाऊस जो असेल तर उत्तरेकडे पाऊस थोडासा उशिराने पोहोचेल. 23-24 तारखेनंतर पाऊस वाढेल. त्याचं कारण म्हणजे पश्चिमेकडचे वारे सक्रिय झालेले आहेत. आणि त्या संदर्भाची आपण जर माहिती बघितली तर आपण बघू शकता विदर्भाच्या तुलनेमध्ये मराठवाड्यामधील परभणी, हिंगोली, लातूर, त्यासोबत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर इथपर्यंत जे तापमान आहे तर तापमानामध्ये घट आलेली आहे, म्हणजे जवळपास 20 ते 22 अंश सेल्सिअस आहे. आणि खेडेगावामध्ये जे असेल सोलापूर, अहमदनगर, बीड, अहमदनगरचा अजून देखील काहीसा विभाग, नाशिक, अहमदनगरचा अजून पश्चिमेकडील विभाग, पुणे आणि साताऱ्यापर्यंत देखील खेडेगावामध्ये याच्यामध्ये अजून तापमानात घट आहे. जवळपास 18 ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी तापमान आहे. म्हणजेच सकाळी सकाळी बऱ्यापैकी थंडी या ठिकाणी जाणवत आहे. याचा अर्थ पश्चिमेकडून येणारे बाष्प आणि आता मान्सून मागे जाण्याचा टाईम झाल्यामुळे या ठिकाणी हे वारे पोहोचत आहेत. आणि जोपर्यंत ताकदवान वारे पूर्वेकडून किंवा ढग जे असेल किंवा बाष्प असेल चांगल्यापैकी इथपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत इथं पावसात वाढ होणार नाही. त्यासाठी जे पूर्वेकडील समुद्र आहे इथून चक्रीवादळाचा जो अंश असेल तर बंगालच्या उपसागरमध्ये 21 तारखेच्या आसपास येण्याचा अंदाज आहे. तिथून पुढे त्याची तीव्रता वाढून डिप्रेशन आणि त्यानंतर डीप डिप्रेशनपर्यंत देखील जाण्याची शक्यता आहे. आणि हे सिस्टम जे असेल तर उत्तर महाराष्ट्राकडे येण्याचा अंदाज आहे, ज्याच्या प्रभावाखाली आपण सातत्याने शेतकऱ्यांना सांगितलेलं देखील आहे की 23 ते 24 सप्टेंबरनंतर महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पावसाचा जोर वाढणार आहे. तर हेच ते सिस्टम असेल तर जेव्हा उत्तर महाराष्ट्राकडे येईल तेव्हा गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या देखील उत्तरेकडील विभागामध्ये चांगल्यापैकी पाऊस घेऊन जाईल. किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे असेल तर चांगल्यापैकी पावसाचा अंदाज याच 23-24 तारखेनंतर असणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे. आत जवळपास महाराष्ट्रामधील बहुतांश धरणे आणि तळे भरलेले आहेत, परंतु ज्या ठिकाणी अजून अपवादात्मक काही ठिकाणी विहिरीच्या पाण्याचा प्रश्न आहे किंवा तळ्यांचा प्रश्न आहे, काही धरणामध्ये कमी प्रमाणात पाणी आहे, तर शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण तळे धरून भरणार आहेत. बऱ्याच संपूर्ण धरणामधूनच जवळपास पाणी देखील खाली जाईल, अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल. या संदर्भात आपण जर एक कमेंट आता व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी नाशिक जिल्ह्यातील दीपक जाधव सर यांची आलेली आहे की नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात अजून विहिरीला पाणी आले नाही सर, चांगला पाऊस होईल का किंवा होतील का? तर काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये राहिलेला सप्टेंबरचा आठवडा आणि ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला देखील चांगल्या पावसाचा अंदाज आहे. जवळपास हा पाऊस 15 ते 15 दिवस तरी चालण्याचा अंदाज आहे, 12 ते 15 दिवस. त्यामुळे कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही, अशा प्रकारची माहिती एकंदरीत आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.